आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
शवविच्छेदनासाठी सफाई कामगाराची एक हजाराची मागणी. कळंबणी उपजिल्हा रुग्णालयातील धक्कादायक प्रकार, लेखी तक्रारीनंतर कारवाईची शक्यता. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कळंबणी उपजिल्हा रुग्णालयातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी एका मृत व्यक्तीच्या शवविच्छेदनासाठी सफाई कामगाराने नातेवाईकांकडून एक हजार रुपये लाच मागितल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकारा प्रकारामुळे नातेवाईकांनी संताप व्यक्त करत वैद्यकीय अधीक्षकांकडे लेखी तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर बारा जून रोजी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बालाजी सगरे यांनी संबंधित कर्मचारी राजू वाघेला याच्याकडून लेखी खुलासा मागवला. मात्र तेरा जून रोजी सादर केलेला खुलासा असमाधान असमाधानकारक ठरला असून या प्रकरणाबाबत पुढील कारवाईसाठी जिल्हा शल्य चिकित्सकाकडे अहवाल पाठवण्यात आल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिकेत खडोळ यांनी दिली. या प्रकरणामुळे रुग्णालय प्रशासनात अनेक स्थानिक पातळीवर एकच खळबळ उडाली आहे. संबंधित कर्मचाऱ्यावर कडक कारवाई होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची अभूतपूर्व कमतरता. कळंबणी उपजिल्हा रुग्णालय हे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गालगत असल्यामुळे अपघातग्रस्त रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. मात्र रुग्णालयात वैद्यकीय तसेच सहाय्यक कर्मचाऱ्यांची मोठी कमतरता जाणवत आहे. वैद्यकीय अधीक्षकांनी वरिष्ठ पातळीवर या कमतरतेबाबत वारंवार लेखी निवेदने दिली असतानाही कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत, अशी तक्रार आहे. रिक्त पदांची स्थिती चिंताजनक. एम बी बी एस वैद्यकीय अधिकारी मंजूर सात, त्यापैकी पाच पदे रिक्त. तज्ज्ञ डॉक्टर, अस्थिरोग सर्जन जनरल, नेत्ररोग तज्ज्ञ, भूलतज्ज्ञ सर्व पदे रिक्त. उपलब्ध तज्ज्ञ डॉक्टर स्थायी, स्त्रीरोग तज्ज्ञ एक, सर्जन एक, बालरोग तज्ज्ञ एक, भूलतज्ज्ञ एक. कंत्राटी N H M doctor M B B S पाच, भूलतज्ज्ञ एक, सर्जन एक. कार्य कार्यालयीन व इतर कर्मचाऱ्यांची स्थिती. कार्यालयातील रिक्त पदे: सहाय्यक अधीक्षक एक, वरिष्ठ लिपिक एक, कनिष्ठ लिपिक एक, बाह्यरुग्ण लिपिक तीन, इतर रिक्त पदे: परिसेविका तीन, अधिपरिचारिका एक, वाहन चालक एक, कक्षसेवक दोन, शस्त्रक्रिया परिचर एक, सफाई कामगार आठ पदे रिक्त.
शासनाच्या हस्तक्षेपाची गरज. या गंभीर परिस्थितीमुळे रुग्णसेवा, अपघात व्यवस्थापन आणि कार्यालयीन कामकाज ठप्प होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपलब्ध असलेली कर्मचारी प्रचंड तणावाखाली काम करत आहेत. अशा परिस्थितीत कर्मचारी पै पैसे मागत असल्याच्या तक्रारी तक्रारीमुळे रुग्णालय व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. या पार्श्वभूमीवर शासनाने तातडीने लक्ष घालून रिक्त पदे भरावीत अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे.